नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, परवा माननीय राज्याचे मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली बीड येथे ओबीसी एल्गार मेळावा झाला. वर करणे असं दाखवण्यात आलं की हा मेळावा ओबीसींच्या आरक्षणाच्या हक्कासाठी, बचावासाठी घेण्यात येत आहे. पण त्या मेळाव्यातले एकंदर जर भाषणं पाहिली आणि त्यांच्यातली दुमत किंवा बेबनाव पाहिला तर असा प्रश्न पडतो की हा मेळावा ओबीसीच्या आरक्षणासाठी होता की जरांगे पाटलांवर टीका करण्यासाठी होता? हा एक प्रश्नच मनाला निर्माण व्हावा असे एकंदर विसंगत भाषणं होते तिथं. सर्वप्रथम लक्ष्मण हाके, जे स्वतःला ओबीसींचे नेते म्हणतात, मी पुण्याला कुठेतरी फर्ग्युसन कॉलेजमध्ये डिग्री घेतली असं म्हणतात, सगळं मलाच कळतं असा त्यांचा दावा आहे, इतरांना काहीच कळत नाही असंही त्यांना वाटतं. मग जरांगे पाटलांच्या बद्दल तर विषयच नाही. किशोर शिंदे सर नमस्कार. त्यांनी ठरल्याप्रमाणे पहिलं वाक्य वाप असं म्हणाले भाषणात की ओबीसींचं आरक्षण आता गेलेलं आहे, गेल्यात जमा आहे. मग प्रश्न असा पडला की जर ओबीसींचं आरक्षण गेलेलंच आहे तर मग मेळावे घ्यायची गरज काय आहे? भाषणं द्यायची, कोणाचा विरोध करायची गरजच काय आहे? बरं, लक्ष्मण हाके दुसरं म्हणाले ठरल्यानं की अठ्ठावीस किलोचा जरांग्या, चौथी पास माणूस. मला विचारायचे समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाके साहेबांना की जरांगे पाटलाने कधीतरी आयुष्यात म्हणलेत का हो मी पुण्याला शिकलेलो आहे किंवा मी ग्रॅज्युएट आहे किंवा मी अत्यंत विद्वान आहे हाके सरांसारखा? कधीच नाही. ते सांगतात सरळ की मी खेड्यातला एका सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसाधारण गरजवंत मराठ्याचा मुलगा आहे. त्यांनी कधीच दावा केला नाही की मी फलाना आहे, मी बिस्ताना आहे. मग तुम्ही वारंवार का हे म्हणताय? बरं, दुसरा प्रश्न आहे की इतक्या साध्या माणसासाठी तुम्ही इतके मेळावे घेऊन त्यांची टीका करताय, तुम्ही दखलच का घेताय त्यांची? जर जरांगे चौथी पास आहेत, जरांग्यांना काही कळत नाही, अक्कल नाही तुमच्या भाषेत सांगायचं तर, अठ्ठावीस किलोचे आहेत, मग तुमच्यासारख्या विद्वानाने त्यांची दखलच का घ्यावी इतक्यांदा? हा एक प्रश्नच आहे. दुसरी गोष्ट, जर तुमचं आरक्षण गेलेलंच आहे तर त्याला जबाबदार मुख्यमंत्री आहेत, कारण राज्याचे प्रमुख ते आहेत, त्यांच्या सहीशिवाय जी आरच निघत नाहीत, तुम्ही त्यांचं नावच घेत नाहीत. उलट असं दाखवताय की मुख्यमंत्र्याला आई बहिणीवर शिव्या दिल्या. अरे ज्यांनी तुमच्या आरक्षण काढून घेतलं मुख्यमंत्र्यांना, त्यांच्या आई बहिणीवर शिव्या का देणार, तुम्ही द्यायला पाहिजे होत्या. खरं तर आई बहिणीवर शिव्या देण्याचं कोणी समर्थन करण्याचा विषयच नाही. आणि जरांगे पाटलांनी माफी मागितली की माझा उद्देश तसा नव्हता वा. हे मुख्यमंत्री एक असं म्हणायला लागले, मग आईचा मुख्यमंत्री, आमच्या मराठवाड्यातली भाषा आहे, माझ्या गावात सुद्धा मी सुद्धा हजार लाख वेळेस म्हणलं असेल मायचा शाना. तर त्यांनी म्हणले की माझा हेतू काही ना, मला ही आई आहे. तर तुम्ही जरांगे पाटलांची एवढी दहशत, एवढी भीती का घेतली, एका साध्या माणसाची एवढी टीका का करत्या करता आहात? त्यावरून आमच्या लक्षात येत आहे की जरांगे पाटलांनी असा खुट्टा मारलेला आहे की तुम्हाला सांगताही येणार आणि सहनही होईना. लक्ष्मण हाके म्हणले की आमचं आरक्षण आता गेल्याच जमा आहे, गेलेलंच आहे ओबीसीचं, आणि ते कदाचित खरंही आहे, येत्या काळामध्ये सिद्ध होईल. जी आरची ताकद काय आहे मराठ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यानंतर आदरणीय धनंजय मुंडे साहेब, अतिशय चारित्र्यवान नेते, ते जरांगे पाटलांना बिंडोक म्हणाले. ते जरांगे पाटलांना ह्या बिंडोकाच्या नादाला काय लागता म्हणाले. ते जरांगे पाटलाच्या समाजाला असं म्हणाले की तुमचे तुम्ही आमचे टक्के काढता का, अरे तुम्हाला ते एक टक्का मिळू देत नाही. आता किती विसंगती आहे. लक्ष्मण हाके म्हणतात की आमचं आरक्षण गेलं, धनंजय मुंडे म्हणतात की एक टक्काही मिळू गेल मिळू देणार नाही. गोपीचंद पडळकर म्हणतात की या जी आर मुळे एकाही व्यक्तीला ओबीसी प्रमाणपत्र. अरे तुमचं नेमकं काय दुखणं आहे ते तरी सांगा. धनंजय मुंडेंनी एवढी टीका केली, माझ्या कुटुंबापर्यंत जरांगे पाटील आले. धनंजय मुंडेंनी सिद्ध करून दाखवावं की जरांगे पाटलांनी तुमच्या कुटुंबावर एकही शब्द बोललेला, तुमच्या आईविषयी, वडिलांविषयी, भा बहिणीविषयी, मुलीविषयी, बायकोविषयी कधी एक शब्द बोलला त्यांनी? वैयक्तिक तुम्हाला तुमची भूमिका बघून टीका करतात किंवा भुजबळांच्या कुटुंबाबद्दल कधी बोलले, त्यांच्या बायकोबद्दल, त्यांच्या काहीच नाही. येवल्याचं आले बाबा म्हणतात, कारण सगळं आरक्षण त्यांनी खाल्लेलं आहे, असं जरांगे पाटलांचा दावा आहे. तर मुंडे साहेबांना, धनंजय मुंडे साहेबांना सांगायचे की जरांगे पाटलांनी तर म्हटले नव्हते तुम्हाला की करुणा मुंडेला केस करायला सांगा. उलट जरांगे पाटील म्हणाले की चार दिवसांपूर्वी त्यांची पत्नी माझ्याकडे आलेली होती, करुणा मुंडे नावाची. ती म्हणत होती की जरांगे दादा मला साथ द्या, ह्या धनंजय मुंडेच्या सहभागी होत नाही, ती माझं रक्त नाही, ती माझी अवलाद नाही. आणि हेच स्वतः करुणा मुंडेंनी पुन्हा सांगितलं लगेच की असं असं झालं म्हणून. मग तुम्ही नेमकं कशाचा रोष जरांगे पाटलांवर आहे तुमचा? ते बिंडोक आहे तर मग तुम्ही काय आहे? तुम्हाला हे प्रकरण कोण करायला सांगितले? वाल्मिक कराडला राईट हँड बनवा म्हणून जरांगे पाटलांनी तर म्हटले नाहीत. संतोष देशमुखांच्या घरी भेट देऊ नका असं जरांगे पाटील तरी म्हणले नाहीत. महादेव मुंडे यांचा खून करा असं जरांगे पाटील, असे किती तीन हजार लोक जवळपास निरापराध जेलमध्ये आहेत, हे तुमचेच सगळे सोयरे शिवराज बांगर एका मुलाखतीत म्हणाले होते. तर तुम्ही काय म्हणून जरांगे पाटलांची टीका करताय? आता राहिले महत्वाचे छगन भुजबळ साहेब, शेर शायरीचे मास्टर.
त्यांनीही जरांगे पाटलाला दरिंदे, दरिंदा पाटील असं काहीतरी म्हणले. अहो भुजबळ साहेब, तुम्ही इतके मोठे आहात की जरांगे पाटलांसारख्या अत्यंत हाकेंच्या भाषेत सांगायचं झालं तर चौथी पास, अठ्ठावीस किलोचं वजन असलेला येडा, अजून काय काय, ह्या व्यक्तीचं नाव इतके वेळेस का घेताय तुम्ही? एवढे मोठे मेळावे लाखोंचे खर्च करून नव्वद टक्के वेळ तुम्ही तुम्ही जर एकाच व्यक्तीवर बोलण्यात घालवत असाल, जरांगे पाटील नावाच्या अत्यंत सामान्य व्यक्तीवर, तर याचा अर्थ असा आहे की जरांगे पाटलाने तुम्हाला असा काय खुट्टा, अशी काही खुट्टी मारलेली आहे. बरेच मेसेज मी वाचले होते की जरांगे बोलते सबको कोलते, तर तसंच तुम्हाला असं कोललेलं आहे की तुमचं अवघड जागचं दुखणं झालेलं आहे. वरवर दाखवता तुम्ही की जरांगे असा आहे, जरांगे तसा आहे, पण जरांगेने अशी पाचर मारलेली आहे ती काही निघता निघणार नाही, कुणाच्या बापालाही आता निघणार नाही, जी आर रद्द होणार नाही, एकही मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही, याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. आणि नावाला चारशे जाती सांगता आणि चारशे पैकी फक्त चार जाती फायदे घेता, बाकीचे तीनशे शहाण्णव जाती आजही कोणत्या अवस्थेत आहेत? तुमचं दुखणं ते आहे की काय असं वाटावं, असं एकंदर तुमचं माग बोलणं आणि वागणं आहे. तुमच्या तुमच्यात एकमत नाही. तुमच्यात एकमत असतं तर इतके विसंगत भाषणं एकाच स्टेजवरून एकाच मेळाव्यामध्ये आम्हाला ऐकायला मिळाले नसते महाराष्ट्राला. आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं करून द्वेष पसरवून मायक्रो दुसो मायक्रो ओबीसीना आमच्यासोबत आणू, तर ते तुमचं दिवा स्वप्न आहे. या मराठा समाजाने त्यांना सख्या भावापेक्षा जास्त सांभाळलेलं आहे. तुम्हाला येऊन बघायचं तर गावागावात बघा, मराठ्यांच्याच गावात अठरा पगड बाला बारा बलुतेदार राहतात, कारण मराठ्यांना ती सवय आहे पिढी जात की दुऱ्या बंधाऱ्याचा त्रास सोसतो, तुमच्यासारख्या सोबत ते राहू शकत नाहीत. तुम्ही कितीही नाटकं करा, शेवटी एकच खरं आहे की जरांगे बोलते सबको कोलते. तुम्ही कितीही टीका केलं, जेवढी टीका कराल जरांगे पाटलांवर तेवढं समाजाच्या मनात आणखी आढळ स्थान जरांगे पाटलांचं निर्माण होणार आहे. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय, बीडचा मेळावा हा ओबीसीच्या आरक्षणाच्या हक्कासाठी होता की जरांगे पाटलांवर टीका करण्यासाठी होता? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा आपल्या चांगल्या कमेंटवर. उद्याच्या लाईव्हमध्ये व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.